रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा जुलै म्हणजेच रविवार आणि रविवारची आलेली आहे आपली आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होत असते, त्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा आहे की देवशयनी अवस्थेत प्रवेश करतात, ती म्हणजे गाढ निद्रा किंवा शांत झोप, त्यालाच शयनी म्हणतात. जेव्हा भगवान विष्णू क्षीरसागर म्हणजेच दुधाचा महासागर म्हणजेच शेषनागावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात तेव्हा त्याचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे होते. हा दिव्य विश्रांतीचा काळ चार महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशीला संपतो. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या पितृनाशाच्या प्रारब्धात आहेत, म्हणजे चातुर्मासाची सुरुवात होते आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि आध्यात्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे. याचा मुख्य उपदेश म्हणजे मोक्ष प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्ती मिळवणे हा असतो. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात, म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण हा उपाय नक्की करा. गाईला खाऊ घाला ही एक वस्तू आणि सर्व अडचणीतून मार्ग मिळवा. एका रात्रीत सोन्यासारखे दिवस येतील. तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण कामं ताबडतोब पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाऊ गाईला खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेला खाऊ घालायची आहे, तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे मी जोही नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच दिसेल. तर या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे.
जो मनुष्य मनोभावे या दिवशी गायीची सेवा करतो, गायीला ही एक वस्तू खाऊ घालतो, त्याच्यावर गोमाता संतुष्ट होऊन गाय त्याला दुर्लभ असा वर प्रदान करणार आहे. या उपायाने देवी लक्ष्मी आणि विष्णू आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी गायीच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले जाते की ज्याच्या घरी गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय. आणि आषाढी एकादशी ही आपल्या विठ्ठलाला समर्पित आहे. भगवान विष्णू हे विठ्ठलाचेच अवतार असून या दिवशी गायीची सेवा आवर्जून केली जाते. तेहतीस कोटी देव हे आपल्या एका गायीमध्ये असतात. गाय ही अकरा रुद्रांची आई, आठ वसूंची कन्या आणि बारा आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी अशी ही आपली गाय आहे. गाय ही स्वर्गात जाण्याची शिडी आहे आणि जो गोसेवेने स्वर्गाची प्राप्ती होते. गाईला देवाच्या वरचे स्थान दिले गेलेले आहे. म्हणून आपल्याला या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर खूप दिवसांपासून तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, ती नोकरी संबंधी असो किंवा ध धनासंबंधी किंवा लक्ष्मी प्राप्तीबाबत असेल, तसेच तुमच्या घरातील पैशांसंबंधी काही समस्या असतील, घरात पैसा टिकत नसेल, आपण खूप कष्ट करतो पण त्याचं आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही किंवा आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर आषाढी एकादशीला हा उपाय तुम्ही न चुकता करा. हा उपाय करण्यासाठी एकादशीला सकाळी लवकर उठायचे आहे. दोन्ही हात जोडून भगवंताचे आभार मानायचे आहे की त्याने आपल्याला हा दिवस दाखवला आहे. यानंतर आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद घालायची आहे. आंघोळ वगैरे स्वच्छ झाली की आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे आहेत. सूर्यदेवतेला जल अर्पण करायचे आहे. नित्य सेवेची आपली देवपूजा, देवघराची स्वच्छता करून देवपूजा करायची आहे. आणि नंतर एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकूमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि थोडंसं गंध आपल्याला असा प्रकारे तयार करायचा आहे. आणि त्या गंधाने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकाला मध्ये छोटे चार टिंब द्यायचे, त्याच्या साईडला पण दोन रेषा काढायच्या. अशा प्रकारे स्वस्तिक काढलं तर ते पूर्ण स्वस्तिक मानल्या जातं. आणि नंतर त्या स्वस्तिकाचे हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप दाखवून आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे.
त्यानंतर दोन ताम्हणं घ्यायची आहे. जर दोन ताम्हण तुमच्याकडे नसेल तर दोन आपले ताट घ्यायचे, ते एका पाटावर ठेवायचे, दिवा प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्यायची किंवा ती जर नसेल तर विष्णूंची मूर्ती घ्यायची आणि तेही जर नसेल तर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की असते, तर ती घ्यायची आहे. दोन ताटं जी आपण घेतली होती त्या दोन ताटांमध्ये दोन स्वस्तिक काढायचे आहे, वेगवेगळे काढायचे दोघी ताटांमध्ये. आपण जो कुंकू भिजवलेला होता त्या कुंकवाने मध्ये टिंब ठेवून दोघी बाजूनी रेषा देऊन अशा प्रकारे पूर्ण स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर दोन गुळाचे खडे घ्यायचे आहेत आणि त्या जे स्वस्तिक काढले त्याच्या मध्यभागी म्हणजे सेंटरला आपल्याला गुळाचे खडे ठेवायचे आहेत. त्यापूर्वी आपल्याला एक थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे आणि एका वाटीमध्ये ती आपल्याला भिजत ठेवायची आहे आणि त्या गुळाजवळ तुम्हाला थोडी थोडी चणा डाळ पण ठेवायची आहे, दोन्ही ताटांमध्ये वेगवेगळं. आणि डाळ लक्षात ठेवा की डाळ आपल्याला भिजवलेलीच पाहिजे, कच्ची डाळ घ्यायची नाही आहे, भिजवलेलीच घ्यायची आहे. दोन ताटांमध्ये थोडी थोडी चणा डाळ ठेवायची आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकाची हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तिथे बसून तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर जे गूळ आणि चणा डाळ तुम्ही तिथे ठेवलेले आहेत त्याच्यावर एक एक तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचे आहे आणि काही वेळ ते तसंच सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी तुम्ही अगदी स्वच्छ जे आपलं प्यायचं पाणी असतं, पिण्याचं पाणी, ते घ्यायचं आहे. त्यात थोडीशी हळद टाकायची. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं. आणि हे जे आपण जे दोन ताट बनवले होते त्या दोघी ताटांमधला गूळ आणि चणा डाळ आणि हा आपला पाण्याने भरलेला कलश घेऊन तुम्हाला गाईकडे जायचं आहे. ते पाणी तुम्हाला गाईच्या पायावर घालायचं आहे. गाईची हळद कुंकू ने पूजा करून घ्यायची आणि आपण जो नैवेद्य बनवलेला आहे चणा डाळ आणि गुळाचा, तो आपल्या उजव्या हाताने गाईला खाऊ घालायचा आहे. आणि गाईची जीभ जर आपल्या हाताला लागली तर ती खूप पवित्र असते. गाईची जीभ आपल्या हाताबरोबर लागल्याबरोबर आपली जी दारिद्र्य असतं ते संपायला लागतं आणि आपलं पुण्यराशी वाढत चालतात. त्यामुळे उजव्या हाताने आपल्याला गाईला ते चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचं आहे आणि गाईला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. गाईला प्रदक्षिणा मारणं म्हणजे ते पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्यासारखी आपल्याला तीच पुण्य मिळतं. पृथ्वीला प्रदक्षिणा घालायचं आणि प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गाईची पूजा करून गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे आणि बघा त्या दिवसापासूनच तुमचं दारिद्र्य, तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती निघायला मदत होईल. तर अशा प्रकारे आजचा हा उपाय तुम्हाला एका आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.